हा.
हॅलो गाईज, सगळ्यांना माझ्याकडून संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज सकाळपासून खूप धावपळ होती म्हणून मी आता तुम्हाला विश करते आहे. तर आता आम्ही घरातले सगळे कामं झाले आहे, मुलांच्या पण तयाऱ्या झाल्या आणि मी आता तयारी करते. कशासाठी? तर आम्ही आता टेरेसवर जाऊन काय करणार आहे?
पतंग उडवणार आहे.
पतंग उडवणार आहे. कारण की आमच्या विदर्भामध्ये आज खूप धमाल असते. सगळेजण मस्त टेरेसवर जातात, मस्त फुल वॉल्यूममध्ये गाणे लावतात आणि काय करतात?
उडवतात.
पतंग उडवतात. तर आम्ही पण सकाळीच आम्ही पतंग आणली आहे आणि आम्ही चक्री आणली आहे. पण त्याच्यामध्ये कोणता धागा आहे? साधा धागा आहे, त्याच्यात मांजा नाही आहे. कारण की आम्ही मांजेवाले पतंग उडवत नाही, हे की नाही? तर अरे तिथे कुठे? इकडे आरव, इकडं ना असं. हां,
ऐक.
तसं नको करू ना. तर आम्ही आता मस्तपैकी टेरेसवर आम्ही आता मस्त तयारी करू आणि आम्ही मस्त त्या टेरेसवरती पतंग उडवायला जाऊ. मग आम्ही आमच्या टेरेसवरचा व्हिडिओ शूट करू. ओके?
हा.
भेटू आता कुठे?
कच्ची.
टेरेसवर. बाय.
बाय.
जा जा, उडव.
आ गेले माझी पतंग.
सो गाईज, आम्ही टेरेसवरती आलो पतंग उडवायला, पण आमची पतंगच नाही उडत आहे, कारण की हवाच नाही आहे. पतंगच नाही उडत आहे. बघा, आहेच नाही स्कायमध्ये जास्त पतंग. त्या नादामध्ये आमच्या दोन पतंगा फाटून गेल्या, हो ना? आरव, काय झालं आपली पतंगला?
नाही आई, त्यांची पिटाई केली.
अच्छा, आमची उडत नाही म्हणून त्यांची पण नाही उडली पाहिजे ना?
हा.
हा.
त्यांनी त्याची पिटाई केली.
अच्छा, अरे हवाच नाही येते ना बाळा, कसं?
आता तो त्याच्या घरी जाईल.
तरी आम्ही आता ट्राय करतो उडवायची, उडली तर ठीक. त्या नादामध्ये आमच्या दोन पतंगा फाटून गेल्या आहेत आणि हाय पण नाही जास्त स्कायमध्ये पतंगा, कारण की हवाच नाही आहे उडवायसाठी. Let's try.
ती वाली संपली.
तर इकडे ना माझ्या मिस्टरांनी दोन पतंगींना आम्हाला अशी कन्नी बांधून दिली होती, दोनच.
एक चकलीला.
त्याच्यात नाही दोन्हींचे हे हाल झाले. तर आता माझी मुलगी <laughs> ट्राय करते कन्नी बांधायचं. आयुष्यात कधी कन्नी बांधली बाळा? हां, कन्नी बांधली कधी?
कन्नी ना मानले, बट एक वेळा संक्रांतीला माझी बँड वाजली होती.
पण तू
इथं लागलं, इथं लागलं, माझी हालत खराब.
पण ही एक मिनिट.
पप्पा म्हणते की ट्राय कर, ट्राय कर. मी अशी घेऊन उभी, मी अशी
ना, ना. मी तुम्हाला दाखवते ही कन्नी कशी बांधते. दाखव बेटा.
आता बांधू तर दे.
अगदी चुकीची पद्धत आहे. त्यातल्या त्यात तिने ते पतंग फाडून टाकली आहे. आणि हा माझा मुलगा, मम्मी पतंग उडवायची. कसं काय झालं मग? आणि खूप रडतोय तो, कारण की त्याची पतंगच नाही उडत आहे म्हणून. <laughs> हे हे कोणासाठी आणलं हे रोज? हे रोज माझ्यासाठी बाळा?
उसने मेरे को रिजेक्ट कर डाला.
इसने मग हा रोज मला देणार तू? वा, व्हेरी गुड. पप्पी देतो मग मला? पप्पी देणार गोडवाली आज?
हा फुल फेकून दिली आजी सगळी फुल.
नाही, पण आज तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोलायचं. तुम्हाला गोडवाली पप्पी देणार का? सांग लवकर.
आई,
कसं? अरे, कुठे गेला? अरे नटीने, हा आरवचं फेवरेट गाणं लागलं. कसं? आरवचं फेवरेट गाणं, नटीने मारली मिठी. आरव, डान्स. हा हा, वा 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 वा, clap for Aarav. Thank you for watching. Like and subscribe. Bye.